नमस्कार, आज आहे रविवार आणि नवरात्रीमधला सातवा दिवस आहे. हळदीचं लेपन, रांगोळी माझी झालेली आहे. भगवती दुर्गामातेचे सातवे स्वरूप म्हणजे कालरात्री. ही गडद काळ्या वर्णाची असून विखुरलेल्या केसांमुळे अतिशय भयवय दिसते, म्हणून हिला कालरात्री म्हणतात. नवरात्रीत सातव्या दिवशी हिचीच उपासना केली जाते. रक्तबीज दैत्याचा वध करण्यासाठी दुर्गादेवीनेच आपल्या तेजापासून हिला उत्पन्न केली आहे. हिला चार हात असून त्यात क्रमश कट्यार, लोहकटर, वरमुद्रा आणि भयमुद्रा, अभयमुद्रा धारण केली आहे. हिला तीन नेत्रे असून हिच्या उच्छ्वासातून अग्नी बाहेर पडतो. हिचे वाहन गंधर्व आहे. हिचे सप्तमीला पूजन करून गुळाचा नैवेद्य दाखवावा आणि तो गूळ ब्राह्मणाला अर्पण करावा. ही देवी शुभ फल देणारी असल्यामुळे हिला शुभंकरी असेही म्हणतात. हिच्या उपासनेने ग्रहबाधा दूर होतात. उपासकाला उपद्रव देणाऱ्या दुष्टांचा नाश होतो आणि तो स्वतःही शोकमुक्त होतो. तर मी गुळाचा नैवेद्य दाखवलेला आहे. भगवती दुर्गा मातेचे सातवे स्वरूप कालरात्री हिची उपासनासुद्धा केलेली आहे आणि खूप वातावरण घरामध्ये प्रसन्न झालेलं आहे. 9 दिवसामधला सातवा दिवस कधी उजाडला हे सुद्धा कळलं नाही. देवाची उपासना, देवीची उपासना, प्रार्थना, मंत्र याच्यातच माझे दिवस चालले आहेत आणि मला खूप छान वाटत आहे, खूप प्रसन्न वाटत आहे. मी माझ्या मैत्रिणीकडे कुंकुमार्चन करण्यासाठी आली आहे. तिच्या घरी कुंकुमार्चन छान पद्धतीने पार पडलं आणि तिलासुद्धा लक्ष्मी माता भरभरून आशीर्वाद द्यावे, तिचा संसार सुखाचा व्हावा, तिचं कल्याण व्हावं, हीच मातेचरणी प्रार्थना. देवा हिचं भलं कर, देवा हिचं कल्याण कर, देवा हिचा संसार सुखाचा कर. मी घरी आली, संध्याकाळीसुद्धा आरती वगैरे केली आणि खूप छान वाटत होतं. आणि आज मी बघा लक्ष्मी असं साक्षात बसले असं दिसतंय आणि खूप चेहऱ्यावरती तेज आलेलं आहे मूर्तीवरती. मला ते तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून जवळून शूट घेतलं मी. कसं वाटतंय रूप नक्की सांगा, कमेंट करा. माता दुर्गा माते की जय, महालक्ष्मी माते की जय, महासरस्वती माते की जय, अंबे माता की जय.